नमस्कार, मी प्राचार्य Ramanlal Shah. आपणाला माझ्या आयुष्यात मी जो सत्तर वर्ष या शास्त्राचा अभ्यास केलेला आहे, हा अभ्यास आपणापर्यंत पोचवावा. ज्योतिषशास्त्र कसं आहे, किती आहे आणि किती परिपूर्ण आहे हे संपूर्ण दाखवण्याचा तुम्हाला मी प्रयत्न करणार आहे. आणि हे संपूर्ण या महिन्याचं भविष्य सांगितल्यानंतर ऑक्टोबरचं, की तुम्हाला त्याचा प्रत्यय आल्यापासून राहणार नाही की हे किती. आणि हे सांगताना जीवन हे यश अपयश, सुख दुःख, आशा निराशा याचा खेळच चाललेला असतो. त्याच्यामुळं मी तुम्हाला या ठिकाणी सांगताना केवळ चांगलं आहे आणि अशा मोघम शब्दांनी सांगणार नाही. प्रत्यक्ष केव्हा काय होणार आहे आणि आपण काय काळजी घ्यायची हे या आपल्या आत्ताच्या आपल्या या ज्योतिष मार्गदर्शनामुळे आपणाला कळणार आहे आणि आपला फायदा होणार आहे. धनुरास ही गुरुच्या अंमलाखालील रास आहे, त्यामुळे या राशीकडे सात्विकता आहे, मनाचा निर्मळपणा आहे, देशभक्ती आहे, परंतु या राशीला स्वातंत्र्य आवडते. ही रास स्वतंत्रपणाने निर्णय घेणारी आहे, दुसऱ्यावर अवलंबून राहणारी रास ही नाही. देशभक्तीची रास आहे, अध्यात्माची रास आहे, देवपूजा करणारी ही रास आहे. आणि जगात जे जे संत साधुसंत निर्माण झाले किंवा जे जे साधुसंत आहेत, आचार्य आहेत, ऋषी आहेत, मुनी आहेत, यातील बहुसंख्य धनुराशीचे आहेत. तेव्हा धनुरास यांच्यावर तुम्हाला विश्वास ठेवायला हरकत नाही. धनुरास ही तुमची विश्वासघात करणारी रास नाही. न्यायीपणा आहे, सुसंस्कृतपणा आहे. धनुराशीच्या व्यक्तींच्या तोंडातून, मुखातून कोणताही अपशब्द निघणार नाही, ग्राम्यपणा नाही, अशी ही रास आहे. या महिन्यात अठरा तारखेपर्यंत आपलं आरोग्य चांगलं राहणार आहे.
अठरा तारखेपर्यंत आपणाला महत्त्वाची कामं उरकून घ्यावी लागणार आहेत. अठरा तारखेपर्यंत मित्रांचं सहकार्य लाभणार आहे, यश मिळणार आहे, नातेवाईकांचं सहकार्य लाभणार आहे, आरोग्य चांगलं राहणार आहे. आर्थिक लाभाच्या दृष्टीने हा महिना चांगला आहे. गुरु जरी आठव्या स्थानात गेला तरी गुरु मंगल कार्याच्या दृष्टीने अनुकूल आहे का नाही एवढाच विषय आहे. हा गुरु जो आठव्या स्थानात गेलाय तो धनस्थानावर पाहणार आहे, त्याच्यामुळे आर्थिक बाजू आपली या महिन्यात चांगली राहणार आहे. उदारी उसनवारी वसूल होईल. शासकीय कामं शक्यतो पूर्वार्धात करा. शेवटचे चार दिवस आपणाला महत्त्वाचे निर्णय शेवटच्या पाच सहा दिवसात तुम्ही घेऊ नका. जे निर्णय घ्यायचे ते सामान्यतः पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत घ्या. तेव्हा जे संतती सौख्याच्या दृष्टीने सुद्धा शेवटचे चार पाच दिवस चांगले नाहीत आणि या महिन्यात आपण आपल्या बोलण्यावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. तोंडातून मुखातून एखादा जर नको तो शब्द गेला तर त्याच्यावरून गैरसमज होणं, वादावादी होणं, भांडणं होणं या गोष्टी घडू शकतात. तेव्हा गुरु या अठरा तारखेपर्यंतचा गुरु आपणाला यश देणार आहे, लोकांचं सहकार्य देणार आहे, नातेवाईकांचं सहकार्य देणार आहे. प्रवासाला, तीर्थयात्रेला, परदेश प्रवासाला चांगला आहे. आता बावीस तारखेला दिवाळी पाडव्याचा जो शुभमुहूर्त आहे त्यावेळी कोणत्याही खरेदी करायला हरकत नाही. तो आठवा गुरु आहे म्हणून फक्त लग्न वगैरे या ज्या गोष्टी आहेत त्या टाळाव्यात. बाकीच्या गोष्टींना गुरु हा चांगला आहेच, आर्थिक लाभाला गुरु हा चांगला आहेच. त्यामुळं हा गुरु परत आध्यात्मिक गोष्टीला चांगला आहे. महत्त्वाच्या गोष्टी कळणं, समजणं, ज्याला इंट्युशन म्हणतो ती इंट्युशन या ठिकाणी गुरु चांगला देणार आहे आणि चांगल्या कामासाठी तुमचा पैसा खर्च होणार आहे.
म्हणजे तुम्ही दानधर्मासाठी खर्च कराल, देव देवांच्या करता देवस्थानाकरता खर्च कराल, कोणाला मदत कराल, कारण धनुरास ही अन्न अतिशय कनवाळू रास आहे, प्रेमळ रास आहे, दीन दलितांना गरिबांना मदत करणारी रास आहे. तेव्हा तुमचा खर्च एकोणीस तारखेपासून जो होणार आहे तो दानधर्माकरता होणार आहे. लोकांना दान देणं, गरजू लोकांना, गरीब लोकांना, दुर्बल लोकांना मदत करणं, या दृष्टीने एकोणीस तारखेपर्यंत पासूनचा कालखंड चांगला आहे. त्या गुरुची सुखस्थानावर दृष्टी पडणार आहे, त्याच्यामुळे सुखात काही कमतरता होणार नाही. आणि आर्थिक लाभावर गुरुची दृष्टी आहे. व्ययस्थानावर म्हणजे आपला जो पैसा खर्च होणं तो चांगल्या कामासाठी खर्च होणं यासाठी गुरु चांगला आहे. आणि पहिला जो गुरु आहे अठरा तारखेपर्यंतचा, तर तो गुरु आरोग्याला विशेष चांगला आहे, लोकांच्या सहकार्याला चांगला आहे. तेव्हा या दृष्टीने हा महिना धनुराशीच्या लोकांना बऱ्यापैकी चांगला जाईल, आर्थिक लाभाला चांगला जाईल, आरोग्याला चांगला जाईल.